तर नमस्कार, आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तर लाडकी बहीण योजनेविषयी आज आपण काही अपडेट घेणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता किती तारखेला येणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला आपण काही माहिती जाणून घेऊया. तर लाडकी बहीणविषयी काही एक अपडेट आलेले आहे सहाव्या हप्त्याविषयी, तर आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर लाडकी बहीणसाठी आता एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आर्थिक महिलांना आर्थिक मदत देण्यासाठी ही एक योजना आणलेली आहे. त्याच्यामध्ये डिसेंबर महिन्यात एक हप्ता येण्याची तारीख इथे त्यांनी जाहीर केलेली आहे. महिलांच्या बँक खात्यात एकवीसशे रुपये जमा होणार आहेत अशी माहिती इथे समोर आलेली आहे. तर इथे महिलांना आर्थिक मदत मदत मिळावं म्हणून इथे पहिले पंधराशे रुपये दिले जात होते. तर आता विधानसभा निवडणुकापूर्वी महायुती सरकारने हा हप्ता वाढवून एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. यानुसार आर्थिक संकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना वाढीव रक्कम मिळण्याची शक्यता आहे. मात्र त्याआधी महिलांना पंधरा हजार रुपये असा हप्ता दिला जाणार आहे. तर याची बायोमॅट्रिक डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रक्रिया सुरू झालेली आहे. सरकारकडून थेट ला लाभ हस्तांतरण डी बी टी प्रणालीद्वारे महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर आतापर्यंत पाच हप्त्याचे वितरण यशस्वीपूर्ण पूर्ण झाले आहे. तर आता सहावा हप्ता इथे एक डिसेंबरपासून पुढील तारखेपर्यंत इथे येण्याची शक्यता सांगितलेली आहे. तर इथे डिसेंबर महिन्यामध्ये ते येण्याची शक्यता इथे फिक्स सांगितलेली आहे. तर यामध्ये कोणकोणत्या महिला पात्र ठरू शकणार आहात? तर याच्यामध्ये ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे त्या महिला इथे अपात्र ठरू शकणार आहात. ज्या महिलांना काही वेगवेगळ्या योजनाची पगार वगैरे चालू असेल तर या महिला पण इथे अपात्र ठरणार आहेत. तर कोणकोणत्या महिला अशा आहेत त्यांना या योजनेचा हप्ता भेटणार नाही, तर इथे मी तुम्हाला सांगणार आहे. सदस्य भारत आयकर भरत असेल त्यांना योजनेचा हप्ता इथे भेटणार नाही. तसेच ज्या कुटुंबातील सदस्य कायम किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी वेतन अस असेल अशा महिलांनाही इथे हप्ता भेटणार नाही आहे.
तसेच सेवानिवृत्तीनंतर निवृत्त वेतन घेत असणाऱ्या महिलांना देखील इथे हप्ता याचा भेटणार नाही आहे. बाह्य यंत्रणेद्वारे कार्य असलेल्या त तथा स्वय स्वयंसेवी कामगार, सर्व कम कर्मचारी असेल असे देखील अपात्र ठरणार आहेत. लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ पंधराशे रुपयापेक्षा जास्त घेत असल्यास या योजनेसाठी लाभ घेता येणार नाही आहे. तसेच ज्या ज्यांच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल त्यांना शे देखील या योजनेचा हप लाभ घेता येणार नाही आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल त्याला पण याचा हप्ता घेता येणार नाही आहे. ज्यांच्याकडे कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा ख माजी खासदार असेल, नगरसेवक, त्यांनाही याचा लाभ घेता येणार नाही आहे. ज्यांच्याकडे कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या मंडळाचा सदस्य असेल त्यांनाही या योजनेचा हप्ता इथे भेटणार नाही आहे. अशा महिलांना इथे या योजनेचा हप्ता भेटणार नाही आहे. तर अशा प्रकारे नवीन मोठे बदल करण्यात आलेले आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये. तर धन्यवाद. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.